नमस्कार. वार शुक्रवार. पाहूयात आजचे rashifal.
मेष, तरुण आधुनिक बनतील, त्यामुळे मोठ्या लोकांशी पटणार नाही. महिला कलेच्या क्षेत्रात रमतील. वृषभ, वर्तमान काळाबरोबर भूतकाळातही तुम्हाला महत्त्वाचा वाटेल, त्यामुळे तुमचे विचार जगाच्या पुढे धावतील. मिथुन, मॅनेजमेंट क्षेत्राच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाचा आनंद घेता येईल. मागच्या अनुभवाच्या गाठी धरून पुढील वाटचाल कराल. कर्क, व्यवसायामध्ये नशिबाची साथ कमी मिळाली तरी चिकाटीचा अवलंब करून काम पूर्ण कराल. सिंह, तुमच्या गुणांची कदर केली जाणार नाही, त्यामुळे निराशा पदरी येईल. कन्या, आजूबाजूचे वातावरण पूरक नसल्यामुळे कामात उत्साह राहणार नाही, त्यामुळे निराश व्हाल. तूळ, कुटुंबामधील दोन पिढ्यांमधील अंतर जाणवल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे वैचारिक तफावत ताणतणाव निर्माण करायला कारणीभूत ठरेल. वृश्चिक, घरातील मोठ्या माणसांचे आरोग्य सांभाळा. वैवाहिक जीवनात सांसारिक कटकटींना सामोरे जावे लागेल. धनु, तुमच्या भावनांवर तुमचे नियंत्रण राहणार आहे, याचा अनुभव तुमच्या जवळच्या लोकांना येईल. मकर, व्यवसाय नोकरीमध्ये नवनवीन कल्पना प्रत्यक्षात उतरवाल. या धाडसी कल्पनांचे चांगले वाईट प्रतिसाद मिळतील. कुंभ, न कंटाळता न थकता खूप काम कराल आणि दुसऱ्याकडून करून घ्याल. मीन, राजकारणातील लोकांना आपल्या सत्तेसाठी आपला जाम बसवण्याची चांगली संधी चालून येईल.